नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
देशामध्ये लोकसभा निवडणुकांचं महाभारत सुरू आहे,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पण हे महाभारत इतकं लांबलेलं आहे या निवडणुकांचं आणि संपूर्ण देशामध्ये जणू युद्धाची परिस्थिती आहे अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्या महाभारतामध्ये सगळ्यात जास्त लक्ष कुठल्या राज्याकडे असेल तर ते महाराष्ट्राकडे आहे. आणि महाराष्ट्रात खास करून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही या महाभारतामध्ये कोणती भूमिका बजावणार आहे याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहील. आज आपल्या स्टुडिओमध्ये सामनाच्या स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित आहेत.
अच्छा,
आपण त्यांच्याशी या महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या निवडणुकांवर चर्चा करावी आणि आपल्या मनातले जे प्रश्न आहेत देशाच्या, महाराष्ट्राच्या जनतेच्या, त्यावर त्यांचं मत घ्यावं.
ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया,
उद्धवजी, या आजच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत.
समझ गया,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खरं म्हणजे एक प्रदीर्घ प्रवास करून आपण परत मुंबईत आलेला आहात.
ठीक है।
गेले अनेक दिवस आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरताय.
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
फक्त शिवसेनेचेच उमेदवार नाही तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अशा प्रत्येक उमेदवारासाठी आपण जातीनं वेळ देताय आणि महाराष्ट्रामध्ये या रणरणत्या उन्हामध्ये फिरताय.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
मागच्या निवडणुकीला आपल्या छातीवर धनुष्यबाण होता, आज मी आपल्या छातीवरती मशाल पाहतो आहे. धनुष्यबाण ते मशाल हे जे स्थित्यंतर झालं आहे त्याचा या निवडणुकीमध्ये काय परिणाम आपल्याला जाणवतो आहे?
पहिल्या प्रथम आपण जो उल्लेख केला की आत्ताची निवडणूक ही महाभारतासारखी चाललेली आहे,
हम नहीं रोएंगे, हम नहीं रोएंगे अब.
त्यावेळेच्या महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं.
अच्छा।
यावेळेला आपल्या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय.
आणि म्हणून ती लोकशाही वाचवण्यासाठी स्वातंत्र्यलढा हा एक वेगळा भाग होता, त्या काळात आपण नव्हतो. पण ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, बलिदान दिलं, त्या सर्व क्रांतीवीरांनी आणि त्याग करणाऱ्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी अफाट कष्ट करून, शौर्य गाजवून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य टिकवण्याचं काम हे आपण केलं पाहिजे.
अच्छा.
आणि पुढचा जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर हेच आहे की धनुष्यबाण ते मशाल, लोकशाहीचे धिंडवडे निघतायत, संविधान पाळलं जात नाहीये,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पक्षांतर केल्यानंतर अपात्रतेची केस ही अजूनही तिचा निकाल लागत नाहीये, वारंवार कोर्टाने फटकारे मारलेत, सुनावलेत, खडेबोल सुनावलेले आहेत. तत्कालीन राज्यपाल म्हणून जे इकडे बसले होते त्यांना आता सद्गृहस्थ म्हणायचं का काय म्हणायचं,
अच्छा.
त्यांनी ते अधिवेशन बोलवणं कसं चूक होतं, त्याच्यानंतर मरे लवादानी दिलेला निर्णय कसा चूक होता, निवडणूक आयोगाला सुद्धा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? याचं कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की पक्ष कोणाचा हे तुम्ही लोकप्रतिनिधींवरून नाही ठरवू शकत.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
म्हणजेच काय, जे मी म्हटलं की लोकशाहीचं वस्त्रहरण चाललंय आणि त्याच्यावरती कडी म्हणजे अजून याचा निर्णय आलेला नाही आहे. सर्वोच्च न्यायाल न्यायालयात आपल्याला न्याय मिळणार ह्याची मला खात्री आहे,
कैसा लगा मेरा मजाक?
कारण तसं घटनेमध्ये नमू नमूद आहे परिशिष्ट दहा. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान आपल्या शिवसेनेला म्हणजे माझ्या शिवसेनेला, जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, जिचं नाव माझ्या आजोबांनी ठेवलं, तिला नकली सेना म्हणतात.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं.
याचा अर्थ उघड आहे की निवडणूक आयोग हा त्यांचा नोकर आहे.
जली ना तेरी भी जली ना.
लवादाने सुद्धा ते म्हणतील तसंच काम केलेलं आहे.
आता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आम्हाला हे चिन्ह किंवा नाव देऊ नये असा अप्रत्यक्ष दबाव हे आपले प्रधानमंत्री सर्वोच्च न्यायालयावरती आणतात की काय असा प्रश्न पडलेला.
अरे दोगे तो सब लोग लेंगे, बंद करो ये सब नाटक, कुछ लाइफ में अच्छा करो. अरे ऊपर वाले को जवाब देना है, शर्म करो.
म्हणजे संपूर्ण यंत्रणेवर दबाव आहे.
मित्रांनो, तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की महाप्रपंचने हा नवीन प्रकार काय सुरू केलेला आहे. मात्र अचंबित होऊ नका. नुकतीच संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची एक प्रकट मुलाखत घेतली आणि त्या प्रकट मुलाखतीमध्ये त्यांनी तेच तेच नेहमीचेच प्रश्न विचारले आणि त्यांच्या त्या नेहमीच्याच प्रश्नांना उद्धव ठाकरे यांनी नेहमीचीच स्क्रिप्टेड उत्तरं दिलेली आहेत. एकंदर या पूर्ण मुलाखतीमध्ये रडारडी व्यतिरिक्त काहीही नाही. त्यामुळे ही मुलाखत बघत असताना तुमचा भ्रमनिरास होऊ शकतो, तुम्हाला प्रचंड बोर होऊ शकतं. असं होऊ नये म्हणून आम्ही अनोख्या पद्धतीने संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली मुलाखत तुमच्यासमोर आणत आहोत. वेगवेगळ्या भागांमध्ये रंगतदार पद्धतीने ही मुलाखत तुमच्यासमोर आणण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली मुलाखत म्हणजे ग्राउंड पण माझं, बॉल पण माझा, बॅट पण माझी, स्टम्प्स पण माझे, प्रेक्षक पण माझे, अंपायर पण माझे, थर्ड अंपायर पण माझाच, बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग सगळं मीच करणार आणि मग मीच ठरवणार की मीच जिंकलेलो आहे. That's it. Uddhav Thackeray आणि संजय राऊत नेहमीच एकमेकांना मोठमोठ्या उपाध्या देतात किंवा थोरा मोठ्यांसोबत एकमेकांची तुलना करायला लागतात. या मुलाखतीमध्ये संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची महाभारतातल्या अभिमन्यू सोबत तुलना केलेली आहे की ज्याप्रमाणे अभिमन्यू एकटा सगळ्यांशी लढला त्याप्रमाणे आज उद्धव ठाकरे एकटे सगळ्यांशी लढत आहेत. अहो, एकटे कुठे आहेत उद्धव ठाकरे? काका आहेत की सोबत, सोनिया आहे की सोबत, राहुल गांधी आहे सोबत, सव्वीस पक्ष आहेत सोबत. आणि म्हणूनच तर उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान बनण्याचे डोहाळे लागलेले आहेत. शिवाय आता उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे मुस्लिम मतदार सुद्धा आहेतच की त्यांच्यासोबत, मग उद्धव ठाकरे एकटे कसे बरे अभिमन्यू सारखे? हे कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत करतात, कधी रामासोबत करतात, कधी श्रीकृष्णासोबत करतात. हे कधी स्वतःला मावळे म्हणवतात तर कधी स्वतःला चक्क देवांचा दर्जा सुद्धा देऊन टाकतात. आणि हे सगळं करत असताना यांना अजिबातच कल्पना नसते की लोक यांच्या या बोलण्याची खिल्ली उडवत आहेत, यांची टर उडवत आहेत, यांची टिंगल करत आहेत. मात्र या टिंगल टवाळीचा या दोघांवर काहीही परिणाम होत नाही. महाराष्ट्रभर प्रचार सभा घेत असताना उद्धव ठाकरे यांनी गुजराती समाजावर सडकावून टीका केली आणि आता मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पुन्हा गुजराती कार्ड खेळायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच काय, जलेबी न फाफडा, उद्धव ठाकरे आपडा. कशासाठी? तर फक्त गुजराती लोकांची मतं मिळवण्यासाठी. मित्रांनो, यांचा हा भंपकपणा जरा नव्या पद्धतीने तुमच्या समोर आणावा म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. खरं तर कमेंटमध्ये आम्हाला अनेक जण सुचवतात की यांची तोंड दाखवत जाऊ नका, मात्र यांची ही मुलाखत बघत असताना यांचे चेहरे नक्कीच बघा, कारण आम्ही ज्याप्रमाणे ही यांची मुलाखत सादर करत आहोत ती खतरनाक मनोरंजन आहे. असंही संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना आता महाराष्ट्रातल्या राजकारणातले विदूषक म्हणायला लोकांनी सुरुवात केलेली आहे. तेव्हा यांचं हे मनोरंजन दिवसभराचा ताण तणाव थकवा क्षीण घालवण्यासाठी मनोरंजन म्हणून बघण्यात काय हरकत आहे? तर मित्रांनो, हे मनोरंजन जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या मनोरंजनात्मक व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर देखील करा. अजून जर तुम्ही आमचं Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक, भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणेच आम्हाला पाठिंबा द्या, सहकार्य करा. तुमचं प्रेम हीच आमची ऊर्जा आहे. मित्रांनो, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या या मुलाखतीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.